नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarya Career Academy मध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचे मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत टक्केवारी. या भागावर सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारले जातात. ही ट्रिक अप्लाय करण्यासाठी दोन्ही संख्येच्या एकक स्थानी शून्य असावे लागते. चला तर मग सुरुवात करूयात. आता पहा, चाळीस चे तीस तीस टक्के बरोबर किती? आता काय करायचं, हा एकक स्थानचा शून्य आणि हा एकक स्थानचा शून्य सोडून द्यायचा व दोन्हीचा गुणाकार करायचा. चारी त्रिकम बारा म्हणजेच चाळीसचे तीस टक्के बरोबर बारा. आता पुढे पहा, हा शून्य सोडून द्यायचा आणि हा शून्य सोडून द्यायचा. बारा पंचे बार सक्कम बहात्तर म्हणजे दीडशेचे साठ टक्के म्हणजे बहात्तर. आता पुढे पहा, हा शून्य सोडून द्यायचा, हा शून्य सोडून द्यायचा. आठी साती छप्पन म्हणजे ऐंशीचे सत्तर टक्के म्हणजे छप्पन. आता पुढे पहा, हा शून्य सोडून द्यायचा, हा शून्य सोडून द्यायचा. आता बारा आणि पाचचा गुणाकार करायचा. बारा पंचे साठ म्हणजे एकशे वीसचे पन्नास टक्के म्हणजे साठ. आता पुढे पहा, हा शून्य सोडून द्यायचा, हा शून्य सोडून द्यायचा. आता आठ सण अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस म्हणजे ऐंशीचे साठ टक्के म्हणजे अठ्ठेचाळीस. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.